ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भुजबळ कुटुंबाने बजावला मतदानाचा हक्क. येवला नगरपालिका निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्टार प्रचारक माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ यांनी कुटुंबियांसमवेत येवला येथील मतदानाचा हक्क बजावला. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
फ्रेममध्ये मतदानासाठी आम्हाला दिसतंय, काय आव्हान करा?
आम्ही सर्वांनी तर अ, मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
दीपक, खाली घे थोडं.
लोकशाहीचा उत्सव आहे आणि सर्व मतदार, येवल्यातले जे मतदार आहेत त्यांनी सगळ्यांनी बाहेर पडावं आणि लवकरात लवकर मतदानाचा हक्क बजावावा.
ओके सर.
दहा वर्षांनी या निवडणुका होत आहेत. मला असं वाटतं सगळे वाट बघत होते कधी निवडणुका होतील, कधी नगरपालिका चालू होतील आणि त्यांच्या समस्यांचं काहीतरी लोक आलेले, जे निवडून आलेले उमेदवार असतील ते कामं करतील त्यांची. त्यामुळे मला असं वाटत नाही की लोक येणार नाहीत, लोक नक्कीच येतील. आणि मी सगळ्यांना आवाहन करते की महिलांनी प्रामुख्याने लवकरात लवकर निघावं, कारण त्या घरातल्या कामामध्ये अडकून राहतात. त्यांनी प्रथम आपल्या मतदानाचा हक्क बजावणं फार गरजेचं आहे. हा संविधानाने दिलेला आपला हक्क आहे आणि जर त्यांची कामे त्यांना पूर्ण करून घ्यायची असतील तर हा हक्क बजावणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
आज अ, संपूर्ण कुटुंबाने एकत्रित मतदान केलंय, काय आव्हान करा?
हो, आज जे आहे आम्ही सर्वांनी जे आपण बघताय जे आहे येऊन जे आहे एकत्रित आहे मतदान केलेलं आहे.
सगळं दाखवा.
मी सर्वांना मतदारांना आवाहन करतो की सर्वांनी जे आहे कुटुंबातील सर्वांनी येऊन जे आहे आपला मतदानाचा हक्क बजावावा, कारण का आपल्याला संविधानाने ही ताकद दिलेली आहे. एक असलं तरी ते फार मह मोलाचं असं मतदान आहे. तर सर्वांनी जे आहे विकासासाठी मतदान करावं ही जी आहे सर्वांना विनंती करतो.
आज साहेब उपस्थित नाही आहे, काय वाटतंय?
ती उणीव न न नक्कीच आहे, ती काही आम्ही पूर्णपणे भरून काढू शकत नाही, पण जेवढं आमच्या परीने या भुजबळ कुटुंबाच्या सगळ्यांनी जो मिळून जो आहे प्रयत्न करतो आहे की ती उणीव जेवढं कमी करता येईल ती उणीव पण कमी करण्याचं मग आहे. आता लोकांची जी आहे भुजबळ साहेबांच्यावरती जे प्रेम आहे ते अथांग आहे आणि त्याच दृष्टिकोनाने आम्ही सर्वजण जे आ आलो आहोत ते मतदान करण्यासाठी आलेलो आहोत. तर सर्वांना हीच परत विनंती करतो की सर्वांनी जे आहे आपण जो आहे विकासासाठी जो आहे मतदानाचा हक्क जो आहे तो तुम्ही बजवावा.
नाही.